तुला त्याच्यावर उलटी झाली ना सकाळी, हो ना? उलटी झाली ना तुला त्याच्यावर, मग मी ते धुवायला काढले ते. ये Desiree, Desiree ये. खेळायचं का आज, का निघून जाणार चिडून? Desiree ये इकडे. दोघं दोघं एकदम आहात ना, छान छान. या आपण छान व्हिडिओ घेऊ आपण दोघांचा. Desiree मारू नको त्याला. या Desiree, या किती दिवसांनी तू थांबलं ग Desiree? तू निघून जातं आणि वर पळून जातं आणि मग, हो ना? Desiree कसं पळून जातं ना, <laughs> कसं पळून जातं ग. अरे आज काय झालं, आज जवळ पण आलं, माझ्यावर रागवलं नाही ना? आज मी Albaला अजून हातच नाही लावला. अरे चाललं पळून, चाललं पळून, चाललं पळून, चाललं. Desiree, ए Desiree खाली ये ना, खाली ये ना, कुठे जातो तू? ए Desiree ये ग खाली. तिकडे काय आहे त्या बिल्डिंगमध्ये? तू नेहमी कुठे जातो? ए खाली ये. ए Alba ते कुठे गेलं बघ. Alba नाही की नाही असं करत. <laughs> मग Albaवर चिडतं ना Desiree, हो ना? का बरं चिडतं Albaवर? ए त्याच्या मागे नको जाऊ, त्या Desireeला राग येईल बघ. Alba तू ये इकडे, त्याच्या मागे नको जाऊ. Alba, Alba ये खाली. Alba ते Desiree गेलं निघून, आता नाही येणार एवढ्यात. ये इकडे खाली. पक्षी आहेत का तिकडे वर? Alba पक्षी आहेत. चल Alba, मी आता ते दुसऱ्या टेरेसवर चालले बघ. ये तिकडनं खाली ये मग. मी आतमध्ये जाते, तू तिकडनं खाली ये. काय कुठे गेलं तू? कुठे गेलं Alba?